तर आता पावसाळा आलाय, कुठे काय लढतर झाल्या, कुठे पाणी वाढलंय, कुठे दरडा कोसळल्या, कुठल्या धबधब्याला पाणी आले, कुठे पोलिसांनी लय मारले, कुठला धबधबा बंद झालाय, हे असले काय तुम्हाला झोंबडे जर पाहिजे असले लाईव्ह अपडेट. ते आमच्या इथले का नाही माझा भाऊच आहे शेखर दादा, शेखर पाटील म्हणून आहेत, पुढारीला आता लागले ते. मागच्या वेळी पावसात ना लाईव्ह जायचं त्या पंचगंगेवर, किती फुटाने पातळी वाढली, किती फुटाने खाली गेली. तिकडला पन्हाळा खोरा का इकडे विक्रम पाटील दादाने धरलाय. होय होय बुक्का पाडत्यात कुठनं नांदगाव पर्यंत पाक काय पण असू दे, रस्ता असू दे. आता ते इथला कुठला तरी कोतुली पाट्याच्या वरचा रस्ता खचलाय, त्याच्यावर काहीतरी झोंबडे चालू आहे त्यांचे. होय होय ह्या दोघांनी जर तुम्ही का नाही म्हणजे चॅनल आहे फॉलो करा, पण ह्या दोघांच्या चॅनलवर जर गेला ना का नाही तुम्हाला सगळ्या दिवसाचं कळणार. होय होय जळी तळी काष्टी पाशानी कुठे काय लढतरी झाल्यात सगळी खमकी दोन आहे या भागात. अजून असतील पण माझी काय ओळख नाही, कारण या दोघांनी मी पण मला तरी ते रावतवाडीचा धबधबा चालू झालाय म्हणून लय जण म्हणाल ती, म्हणलो बाबा बघतो थांबा, तर ते काय चालू झालेलं नाही वाटतं, अफवा आहे. मला पाऊस आला जातो घरला. <laughs>